जामनेर शहरातील एका पापड विक्रेत्याला झालेल्या मारहाण प्रकरणी व जबरी लूट प्रकरणी जामनेर पोलिसांनी चार संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने दहा तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली होती. आज दहा तारखेला पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर पुन्हा त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आले. मात्र एका वेगळ्या घटनेने मोठी चर्चा निर्माण झाली. न्यायालयात दाखल होण्यापूर्वी एका संशयितीला एका महिलेने मारहाण केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेमुळे न्यायालय परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवावा लागला. आज न्यायालयाने या चौघा संशयितांना न्यायालयीन कोठडी सुनावली. या घटनेचे विशेष असे की या प्रकरणी दाखल गुन्ह्यात पोलिसांनी आणखी तीन संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे. या तीनमध्ये एक संशयित शैक्षणिक संस्थेशी संबंधित असून इतर दोन असे तीन जण पुन्हा या गुन्ह्यात दाखल झाल्यामुळे एकूण संशयित आरोपींची संख्या सात झाली आहे. या सात आरोपी झाल्यामुळे या गुन्ह्यात दरोड्याचा कलम लावण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही घटना वरवर किरकोळ वाटत असली तरी तिचे पडसाद जामनेर शहरात उमटत आहेत.